नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये घड्याळावर काही प्रश्न घेणार आहोत आणि त्याला आपण इंग्लिशमध्ये क्लॉक असं सुद्धा म्हणतो. तर बघा, यावरचे आपण काही प्रश्न घेणार आहोत. हा जो टॉपिक आहे तो सुद्धा प्रत्येक स्पर्धा परीक्षेला अतिशय उपयुक्त टॉपिक आहे. त्यावरील सुद्धा काही प्रश्न भरपूर स्पर्धा परीक्षेला येत असतात, त्यामुळे आपण हा टॉपिक आज पाहणार आहोत. जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आता इथं आपण एक क्लॉक आहे घेतलेलं, घड्याळ काढलेला आहे आणि बघा एक म्हणजे यामध्ये एकूण एक ते बारा पर्यंत आकडे असतात. हे, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. घड्याळामध्ये एक ते बारा पर्यंत अंक असतात आणि हा जो सेंट्रल अँगल असतो हा तीनशे साठ अंशाचा असतो. किती असतो? तीनशे साठ अंशाचा असतो. आणि यामध्ये तास काटा आणि मिनिट काटा हे सर्वात महत्वाचे दोन काटे असतात. तास काटा आणि मिनिट काटा. हा लहान जो असतो तो असतो तास काटा आणि हा मोठा जो असतो तो असतो मिनिट काटा. आणखी एक असतो सेकंद काटा, पण त्याला काय आपण जास्त महत्व देत नाही, म्हणजे जास्त काय हा इम्पॉर्टंट नाहीये. पण बघा, हे जे दोन काटे असतात, तास काटा आणि मिनिट काटा, ते खूप महत्वाचे असतात. तर बघा, आता इथं हा जो हा जो आहे तो तास काटा आहे, तो बरोबर असा एक वर इथं आहे आणि हा जो आहे तो बारावर आहे. तर आता बघा, आपण मी तुम्हाला सांगितलंच आहे की याचा सेंट्रल अँगल जो असतो तो तीनशे साठ अंशाचा असतो आणि या दोन्हीतलं जे अंतर असतं प्रत्येक अंकातलं, तर बारा ते एक मधील, एक ते दोन मधील, दोन ते तीन मधील, असं पूर्ण बारा पर्यंत या प्रत्येक अंकातलं जे अंतर असतं ते तीस अंशाचं असतं. किती अंशाचं असतं? तीस अंशाचं असतं. म्हणजेच बघा, जर आपण तीनशे साठ ला हे एकूण टोटल किती काटे आहेत, टोटल अंक बारा आहेत. तीनशे साठ ला जर आपण बाराने भागलं, बारा एके बारा, बारा त्रिक छत्तीस आणि हा झिरो, म्हणजे तीस अंशाचं अंतर प्रत्येक कोणामध्ये असतं या दोन अंकामध्ये. इथं तीस अंश, इथं तीस अंश, इथं तीस अंश, इथं तीस, इथं तीस, इथं तीस, इथं तीस, असं प्रत्येक ठिकाणी तीस अंशाचं अंतर असतं. आणि यावरून आपल्याला काही क्वेश्चन्स असतात आणि ते आपल्याला क्वेश्चन्स सॉल्व्ह करायचे असतात. तर बघा, आता इकडं आपण एक क्वेश्चन घेतलेला आहे आणि काय क्वेश्चन आहे बघा, घड्याळात एक वाजले असताना तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल? बघा, एकदम सोपा प्रश्न घेतलाय, एकदम सोपा. तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की जे म्हणजे या दोन्हीतलं अंतर किती असतं. आता एक वाजला म्हणल्यानंतर मिनिट काटा हा बारावर असतो आणि तास काटा हा एक वर असतो. मग दोन्हीतलं अंतर किती आहे याचं उत्तर आपण तोंडी सांगू शकतो तीस अंशाचं. जर तुम्हाला म्हणजे बघा आता फक्त तास जर दिले असतील, फक्त तास दिले असतील आणि मिनिट जर नाही दिले तर काय करायचं, फक्त एकला तीसने गुणायचं, बरोबर तीस अंशाचा कोन यामध्ये तयार होणार आहे. आता जर तुम्हाला इथं दोन दिलं असेल, जर तुम्हाला इथं दोन दिलं असेल, घड्याळात जर दोन वाजले असताना तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल? एकदम सोपा आहे, फक्त दोन गुणिले तीस करायचं आहे. फक्त जर तास दिले असतील तर फक्त गुणिले तीस करायचे प्रत्येकाला. बघा, तीस दोन्ही साठ, साठ अंशाचा कोन तयार होतो. एकदम सोपा आहे. इथं समजा जर तीन वाजले असताना जर दिलं असेल, फक्त तीन गुणिले तीस करा, उत्तर येणार आहे नव्वद अंशाचा कोन तयार होणार. तीस त्रिक नव्वद. किती सोपा आहे बघा. जर घड्याळामध्ये चार वाजले असतील तर इथं फक्त चार घ्यायचा आहे. चार गुणिले तीस करा, चार त्रिकम बारा, एकशे वीस अंशाचा कोन तयार होणार आहे. बघा, फक्त तुम्हाला तीस ने गुणायचं आहे जर तास दिले असतील तर. आता इथे समजा पाच दिले असतील तर घड्याळात जर पाच वाजले असताना तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल? जर तुम्हाला फक्त अंशात्मक कोन सांगितलं असेल काढायला तर फक्त जो तास दिलेला आहे त्याला फक्त गुणिले तीस करा. बघा, पाच त्रिक पंधरा, दीडशे अंशाचा कोन तयार होणार आहे. जर सहा वाजले असतील जर सहा वाजले असतील तर फक्त इथं सहा करा आणि सायंत्रिक अठरा, एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार होणार आहे. किती सोपा आहे बघा, फक्त तीसला गुणायचं आहे. आता जर सात वाजले असतील जर सात वाजले असतील तर बघा सात गुणिले तीस करायचं, सात त्रिक एकवीस. तुम्ही म्हणाल याचं उत्तर दोनशे दहा येईल, पण याचं उत्तर दोनशे दहा येणार नाही. कारण जेव्हा तुमचं उत्तर एकशे ऐंशीच्या पुढं जातं तेव्हा त्याचं त्याचं आपल्याला काय करायचं आहे, त्याला तीनशे साठ मधून आपल्याला त्या दोनशे दहाला मायनस करायचं आहे. बघा, लक्षात ठेवा, जेव्हा तुमचं उत्तर एकशे ऐंशीच्या पुढे जाणार आहे म्हणजे सात, आठ, नऊ, दहा, अकरा, सात वाजल्यापासून अकरा पर्यंत जर तुम्हाला फक्त तास विचारले असतील तर तुम्हाला तीनशे साठ मधून आलेलं उत्तर मायनस करायचं आहे. सात गुणिले तीस आपण केलं, सात त्रिक एकवीस उत्तर दोनशे दहा आलं. तीनशे साठ मधून दोनशे दहाला मायनस करा, झिरोतून झिरोला झिरो, सहा मधून एक गेले पाच, तीन मधून दोन गेले एक, दीडशे अंशाचा कोन तयार होणार आहे. बघा, दीडशे अंशाचा कोन तयार होणार आहे. दोनशे दहा हे रॉंग आन्सर आहे, त्याला आपण तीनशे साठ मधून काय करायचं आहे, मायनस करायचं आहे. म्हणजेच सात वाजले असताना तास काटा आणि मिनिट काटा यांच्यात दीडशे अंशाचा कोन तयार होणार आहे. कारण आता इकडून इकडे उलटा आहे ना. आता सात वाजले म्हटल्यानंतर हा काटा इथं असतो, उलटी क्रिया होणार इकडून. आता आपण काय बघितलं, इकडं क्रिया होती, आता इकडून इकडे उलटी क्रिया होणार. त्यामुळे काय करायचं आपल्याला, कारण इकडून पण अंतर जवळच आहे बारा पर्यंत, त्यामुळे आपल्याला तीनशे साठ मधून ती संख्या वजा करायची असते. आता समजा आठ वाजले असतील, घड्याळामध्ये जर आठ वाजले असतील तर किती अंशाचा कोन तयार होईल? फक्त इथं आठने आठला तीसने गुणायचं आहे, आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस. मग तुम्हाला काय सांगितलं मी, जर एकशे ऐंशीच्या वर उत्तर आलं तर तीनशे साठ मधून संख्या फक्त मायनस करायची आपल्याला, झिरो दोन एक, एकशे वीस अंश, एकशे वीस अंशाचा कोन तयार होणार आहे. जर घड्याळामध्ये नऊ वाजले असतील तर नऊ वाजले असतील तर काय करायचं आपल्याला, नऊ त्रिक सत्तावीस, दोनशे सत्तर अंशाचा कोन, तोही तीनशे साठ मधून आपल्याला मायनस करायचा आहे. झिरो सहातून सात गेले नऊ, इकडं हाचा तिकडं आपण एक घेतला, इथं झिरो, म्हणजेच नव्वद अंशाचा कोन तयार होणार आहे. नव्वद अंशाचा कोन तयार होणार आहे. जर घड्याळामध्ये नऊ वाजले असतील तर किती अंशाचा कोन तयार होईल हे बघा, इकडं आपण घेऊ, इथं नऊ वर जेव्हा काटा असतो हा नऊ वाजले असतील तर नव्वद अंशाचा कोन तयार होईल. हे तीस अंतर, हे तीस अंतर आणि हे तीस अंतर, म्हणजेच नव्वद अंशाचा कोन तयार होणार आहे. आता समजा इथं दहा वाजले असतील, आपण तोंडी सांगू शकतो, जर हा काटा फक्त इथं असेल तर किती अंशाचा कोन तयार होईल बघा, किती अंशाचा कोन तयार होईल, इथं तीनशे, दहा म्हणजे दहा त्रिक तीनशे होणार, हे झिरो धरून तीनशे होणार. तीनशे साठ मधून जर आपण तीनशे मायनस केले तर फक्त साठच उरणार आहेत ना, म्हणजे साठ अंशाचा कोन तयार होणार आहे. आणि जर घड्याळामध्ये अकरा वाजले असतील तर जर अकरा वाजले असतील तर किती अंशाचा कोन तयार होईल, अकरा गुणिले तीस करा, अकरा गुणिले तीस करा, अकरा त्रिक तेहतीस, तीनशे तीस, तीनशे साठ मधून तीनशे तीस मायनस करा, तीस अंशाचा कोन तयार होणार आहे. बघा किती सोपा आहे. जर तुम्हाला फक्त तास दिले असतील मिनिट न देता तर फक्त त्याला गुणिले तीस करा. जर तुमचं उत्तर एकशे ऐंशीच्या पुढे गेलं तर फक्त तीनशे साठ मधून संख्या मायनस करा, तुमचं उत्तर आपोआप येणार आहे. बघा आता जर तुम्हाला तास आणि मिनिट दोन्ही दिलं असेल तर काय करायचं आपण बघूया. बघा आता आपला प्रश्न काय आहे, घड्याळात चार वाजून बारा मिनिटे झाली तर तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल. बघा आता घड्याळामध्ये जेव्हा चार वाजतात, आता इथं आपण बघू, समजा आता इथं चार वाजलेले आहेत, घड्याळामध्ये चार वाजलेले आहेत आणि आपल्याला काय सांगितले, चार वाजून बारा मिनिटे झाली, चार वाजून बारा मिनिटे झाली तर बघा आता हा काटा कुठे असेल, मग चार वाजून बारा मिनिटे म्हणजे हा काटा कुठे असेल, तर हा काटा इथं असेल असा.
आणि चार वाजून बारा मिनिटे झाली. तर बघा हा काटा काही चारवर राहत नाही, थोडासा पुढे येतो सरकत सरकत. तर मग यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल असा आपला प्रश्न आहे. तर बघा आता आता आपल्याला काय करायचं आहे, आपलं सूत्र काय आहे बघा, सूत्र काय असतं, तीस एच, एच म्हणजे हवर म्हणजे तास, मायनस अकरा छेद दोन गुणिले एम, एम म्हणजे मिनिट, हे सूत्र असतं. आपण सूत्राप्रमाणे पण पाहू आणि ट्रिकने पण पाहूया. आता बघा इथं तीस, त्यानंतर कंसात आपले तास किती आहे चार, हवर म्हणजे तास, वजा अकरा छेद दोन गुणिले आपली मिनिटं किती आहेत बारा. बघा आता काय करायचं आहे, पहिले यांचा आपण गुणाकार करू, तीन चौक बारा म्हणजेच एकशे वीस वजा बे एकी बे, बे सख बारा आणि अकरा सख सहासष्ट. तर एकशे वीस मधून काय करायचं आपल्याला, एकशे वीस मधून सहासष्ट आपल्याला मायनस करायचे. आपलं उत्तर किती येतंय बघू. शून्यातनं सहा जात नाही, मग आपण इकडचं इकडे घेऊ, दहातनं आपण सहा घालू, इथं चार राहिले, इथं एक राहिला, हा इकडे घेऊ, अकरातनं सहा आपल्याला घालवायचे घालवायचे आहेत बघा. अकरातनं सहा गेले तर किती राहते, पाच राहणार आहेत, म्हणजे आपलं उत्तर चोपन्न येणार आहे. म्हणजे इथं चोपन्न अंशाचा कोन तयार होणार आहे. आता हे आपण पाहिलं सूत्राप्रमाणे. आता आपण हे उत्तर ट्रिकने सुद्धा काढू शकतो. चार वाजून बारा मिनिटे इथं आपण लिहून घेऊ बघा, आणि चारने आपल्याला बाराला भाग घालवायचा आहे. चार एके चार, चारित्रिकम बारा. याचं आपण गुणोत्तर काढलं, याचं आपण गुणोत्तर काढलं, लक्षात ठेवा जेव्हा एकास तीन असं गुणोत्तर येतं, तुम्हाला इथं तास आणि मिनिटे कितीही असू देत, जेव्हा उत्तर एकास तीन असं येतं तेव्हा आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे. काय करायचं आपल्याला, हे जे आहेत मिनिटे, मिनिटाची आपल्याला चौपट करायची, चौपट करायची याची मिनिटाची, म्हणजे चौपट म्हणजे बारा गुणिले चार करायचं, चार दोन्ही आठ, चार एके चार, अठ्ठेचाळीस झाले. त्या चौपटला या मिनिटाचे निम्मे ऍड करायचे, सहा, बाराचे निम्मे सहा आणि अठ्ठेचाळीस आणि सहा होतात चोपन्न, चोपन्न अंश. बघा एकदम सोपं आहे. जर तुम्हाला सूत्राप्रमाणे येत असेल तर तुम्ही तसं करा, जर तुम्हाला ट्रिक सोपी वाटते तुम्ही ट्रिकने सुद्धा करू शकता. तुम्हाला दोन्ही पण मी सांगितलेलं आहे, दोन्ही मेथड एकदम सोपे आहेत. एकास तीन जेव्हा असं गुणोत्तर येतं तेव्हा मिनिटाची चौपट करा आणि त्यामध्ये फक्त मिनिटाचे अर्धे करा, ऍड करा आणि आपलं उत्तर आपल्याला येणार आहे. सूत्राप्रमाणे ही चोपन्न आलं आणि ट्रिकने ही चोपन्न आणि सूत्राप्रमाणे सुद्धा चोपन्न उत्तर आलेलं आहे, म्हणजे यांच्यामध्ये चोपन्न अंशाचा कोन तयार होणार आहे. आता आपला प्रश्न काय आहे, घड्याळात सहा वाजून अठरा मिनिटे झाली तर तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल. आता बघा इथंही आपल्याला तीच ट्रिक वापरायची आहे. पहिले आपण सूत्राप्रमाणे बघू. सूत्र काय सांगतं आपलं, तीस एच वजा अकराशे दोन गुणिले एम.
तर बघा आता इथं तीस कंसात आपण सहा घेऊ वजा अकरा छेद दोन गुणिले अठरा मिनिटे आहेत. मिनिटे आपले अठरा आहेत. बे एके बे, बे नव्वे अठरा आणि आता यांचा गुणाकार करू आपण. साईन त्रिक अठरा एकशे ऐंशी वजा अकरा नव्वे नव्याण्णव. जर आपण एकशे ऐंशीतून नव्याण्णव जर आपण मायनस केले आपलं उत्तर ते एक्क्याऐंशी येणार आहे बघा. म्हणजेच एक्क्याऐंशी अंशाचा कोन तयार होणार आहे. जर घड्याळामध्ये सहा वाजून अठरा मिनिटं झाली तर एक्क्याऐंशी अंशाचा कोन तयार होणार आहे. आणि हेच उत्तर आपल्याला ट्रिकने काढायचं आहे. तुम्हाला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सहा वाजून अठरा मिनिटे आहेत. आता याचा आपण गुणोत्तर काढू. सहा एके सहा, साईन त्रिक अठरा, साईन त्रिक अठरा. आताही गुणोत्तर एकास तीन आलेलं आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा एकास तीन गुणोत्तर येतं तेव्हा या मिनिटाची आपल्याला चौपट करायची असते. अठरा गुणिले चार जर आपण केलं, चार आठ बत्तीस, तीन चार चार आणि हे तीन सात, बहात्तर होणार. आणि या बहात्तर मध्ये आपल्याला याचे निम्मे करायचे, मिनिटाचे निम्मे करायचे नऊ, म्हणजेच एक्क्याऐंशी आपलं उत्तर येणार आहे. बघा एकदम सोपं आहे. ट्रिकने सुद्धा तुम्ही ट्रिकने सुद्धा उत्तर याची काढू शकता. म्हणजे तुम्ही ह्याच्याप्रमाणे म्हणजे तुम्ही सूत्राप्रमाणे पण बघू शकता आणि तुम्ही ट्रिक प्रमाणे सुद्धा तुम्ही बघू शकता. आपलं उत्तर सेमच येणार आहे, काही वेगळं येणार नाही. बघा तुम्हाला जे सोपे वाटेल ते तुम्ही मेथड यूज करू शकता. आता आपण थोडंसं वेगळं एक्झाम्पल घेऊया. बघा आता आपला प्रश्न काय आहे, घड्याळात पाच वाजून वीस मिनिटे झाली तर तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल. बघा आपण पहिला मेथड प्रमाणे करू करू आपण मेथड काय आहे आपली त्याप्रमाणे करू. बघा तीस एच वजा अकरा छेद दोन गुणिले एम करायचे आपल्याला. आता आपल्या इथं तीस आहे तसं लिहू आपण. तास किती आहेत, पाच, पाच तास आहेत, वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिटं किती आहेत, वीस आहेत. बघा बे के बे बेंधाय वीस झाले. त्यानंतर पाच त्रिक पंधरा, दीडशे झाले. दीडशे वजा अकरा धाय एकशे दहा, म्हणजे आपल्याला या दीडशे मधून एकशे दहा आपल्याला मायनस करायचे आहेत आणि याचं उत्तर आपल्याला चाळीस अंश असं येणार आहे. याचं उत्तर किती येणार आहे, चाळीस अंश येणार आहे. जर तुम्ही हे ट्रिकने काढलं तर एकदम सोपं आहे, एका सेकंदामध्ये तुमचं उत्तर येणार आहे. बघा पाच वाजून वीस मिनिटे आहेत, याचं पहिलं आपण गुणोत्तर काढून घेऊ. पाच एके पाच, पाच चौक वीस. मघाशी गुणोत्तर एकास तीन होतं. एकास तीन जेव्हा गुणोत्तर असतं तेव्हा आपल्याला मिनिटाची चौपट करायची असते आणि त्यामध्ये मिनिटाचे निम्मे ऍड करायचे. पण हे एकदम सोपं आहे. जेव्हा एकास चार तुमचं गुणोत्तर येईल तेव्हा फक्त मिनिटाची दुप्पट करा.
वीस मिनिटे आहेत, चाळीस मिनिटे आपलं उत्तर चाळीस अंश येणार आहे. किती सोपं आहे. एकास चार जेव्हा गुणोत्तर असतं तेव्हा फक्त मिनिटाची दुप्पट करायची आहे, काहीही अवघड नाही. आता समजा जर तुम्हाला इथं सहा वाजून चोवीस मिनिटे दिली असती, आता मी तुम्हाला ट्रिकने सांगते फक्त हे, जर तुम्हाला सहा वाजून चोवीस मिनिटे दिली, बघा सहा वाजून चोवीस मिनिटे, याचं पहिलं आपण गुणोत्तर काढू, सहा एके सहा, सहा चौक चोवीस, एकास चार आलं. आता काय करायचं आहे, फक्त मिनिटाची दुप्पट करा, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस अंशाचा कोन तयार होणार आहे. बघा तुम्ही हे एवढं मोठं करत बसण्यापेक्षा तुम्हाला ट्रिकने पटकन येणार आहे, तुम्ही ट्रिकचा सुद्धा उपयोग करू शकता. बघा आता आपण थोडंसं वेगळं एक्झाम्पल घेऊ. बघा आता आपला क्वेश्चन काय आहे, घड्याळात चार वाजून वीस मिनिटे झाली तर तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल. आता बघा सूत्राप्रमाणे पहिल्यांदा बघू आपण, चार वाजून जर वीस मिनिट झाली असतील, सूत्राप्रमाणे बघू, तीस हवर वजा अकरा छेद दोन गुणिले एम करू. बघा तीस तास किती आहेत, चार आहेत, वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिटं किती आहेत, वीस आहेत. बे के बे बेन धाय वीस झाले, पण तिन्ही चौक बारा, एकशे वीस झाले. एकशे वीस मधून अकरा धाय एकशे दहा, एकशे दहा मायनस करायचे तर दहा अंशाचा कोन तयार होणार आहे. किती अंशाचा कोन तयार होईल, दहा अंशाचा कोन तयार होणार आहे. हे आपलं उत्तर येणार आहे. आणि हे जर आपण ट्रिकने पाहिलं, हे जर आपण ट्रिकने पाहिलं तर बघा चार वाजून वीस मिनिटे आहेत, याचं पहिलं आपण गुणोत्तर काढू, चार एके चार, चार पंचे वीस. आता एकाच पाच गुणोत्तर आलं. बघा तुम्हाला मी मगापासून एकाच तीन आल्यावर काय करायचं, एकाच चार आल्यावर काय करायचं, आता एकाच पाच आल्यावर काय करायचं तुम्हाला तेही सांगणार आहे. जेव्हा गुणोत्तर एकाच पाच येतं तेव्हा आपल्याला फक्त मिनिटाचे अर्धे करायचे, मिनिटाचे फक्त अर्धे करायचे. सगळं नोट डाऊन करून घेऊ शकता तुम्ही. एकाच तीन आल्यानंतर काय करायचं, एकाच तीन गुणोत्तर आल्यानंतर फक्त मिनिटाची चौपट करा, त्यामध्ये मिनिटाचे अर्धे ऍड करा. एकास चार आल्यानंतर फक्त मिनिटाची दुप्पट करा आणि एकास पाच आल्यानंतर मिनिटाचे अर्धे करा. काही अवघड नाही. म्हणजे आता मिनिटाचे जर अर्धे केले तर इथं दहा अंश आपलं उत्तर येणार आहे. एका सेकंदामध्ये आपण उत्तर काढू शकतो ट्रिकने. आता समजा इथं तुम्हाला दिलं, इथं तुम्हाला दिलं सहा वाजून तीस मिनिटे दिलं तुम्हाला इथं. बघा सहा वाजून तुम्हाला इथं तीस मिनिटे दिलं, सहा वाजून तीस मिनिटे दिले, पण याचं आपण गुणोत्तर काढू, सहा एके सहा, सहा पंचे तीस, एकास पाच आलं. काय करायचं आहे, फक्त तीसचे अर्धे करा, पंधरा अंश, पंधरा अंश. बघा तुम्ही असंही उत्तर काढून बघा, तुमचं उत्तर पंधरा अंशच येणार आहे. मग तुम्ही ट्रिकचा उपयोग करू तुम्ही ट्रिकचा उपयोग करू शकता. तुम्हाला ट्रिकने एका सेकंदामध्ये याचं उत्तर काढता येणार आहे. जर गुणोत्तर एका सहा जरी आलं तरी सुद्धा तुम्हाला मिनिटाचे अर्धे करायचे, तर आपण तेही एक्झाम्पल लास्ट बघूया. बघा आता आपला प्रश्न काय आहे, घड्याळात आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे झाली तर तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन तयार होईल. बघा आता आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं सूत्राप्रमाणे करू. पहिल्यांदा आपण सूत्र काय सांगतं आपलं, तीस हवर वजा अकराचे दोन गुणिले एम. सूत्राप्रमाणे पहिला करू, मग तुम्हाला मी ट्रिकने पण सांगणार आहे. बघा तीस तास किती आहेत आपले, आठ तास आहेत, वजा अकराचे दोन गुणिले मिनिटं किती आहेत, अठ्ठेचाळीस मिनिटे आहेत. पहिला या बेने मिनिटाला भाग घालू, बे की बे, बे दोन्ही चार, बे चौक आठ, चोवीस झालं. आता बघा आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस वजा चोवीस एके चोवीस, दोन हातचा आले, चोवीस एके चोवीस आणि दोन सव्वीस. आता हे संख्या हे जर आपण मायनस केलं तर आपलं उत्तर चोवीस येणार आहे, चोवीस अंश आपलं उत्तर येणार आहे. आता बघा जर आपण ट्रिकने हे केलं, जर आपण ट्रिकने केलं आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं आहेत, आठ एके आठ, आठ सख्ख अठ्ठेचाळीस, याचं आपण गुणोत्तर काढलं. जेव्हा गुणोत्तर एका सहा असं येतं तेव्हा मिनिटाचे अर्धे करा, तेव्हा मिनिटाचे फक्त अर्धे करा. अठ्ठेचाळीसचे अर्धे झाले चोवीस अंश. गुणोत्तर एकास पाच येऊ दे किंवा एकास सहा येऊ दे, मिनिटाचे फक्त अर्धे करायचे, आपलं उत्तर येऊन जाणार आहे. आता समजा इथे जर आपण घेतलं नऊ वाजून चोपन्न मिनिटं जर आपण घेतली, नऊ वाजून चोपन्न मिनिटे जर आपण घेतली तर बघा नऊ वाजून चोपन्न मिनिटे, नऊ एके नऊ, नऊ सख चोपन्न, नऊ एके नऊ, नऊ सख चोपन्न. तर काय करायचं आपल्याला, फक्त याचे अर्धे करा, फक्त आपल्याला या मिनिटाचे काय करायचे आहे, अर्धे करायचे आहेत. आणि जर आपण चोपन्नचे अर्धे केले तर आपलं उत्तर किती येणार आहे, आहे सत्तावीस, म्हणजे सत्तावीस अंशाचा कोन तयार होणार आहे. बघा एकदम सोपं आहे मित्रांनो, तुम्हाला एकदम सोपं करून सांगितलेलं आहे. यावर अजून आपल्याला भरपूर काही एक्झाम्पल्स घ्यायचे आहेत, पण बघा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जर गुणोत्तर एकास तीन आलं तर काय ट्रिक वापरायची, जर एकास चार आलं तर काय ट्रिक वापरायची, एकास पाच आलं तर काय ट्रिक वापरायची, एकास सहा आलं तर काय ट्रिक वापरायची, आणि जर एकास सात एकास आठ असं जर यापुढे पुढे होत गेलं तर काय करायचं हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे. आणि बघा तुम्हाला हेही या व्हिडिओमध्ये आपण घेतलं की फक्त जर तास दिले असतील तर त्याचा आपला अंशात्मक कोन आपल्याला कसा काढायचा हेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. बघा यावर आपल्याला अजून भरपूर काही एक्झाम्पल्स घ्यायचे आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू पुन्हा एकदा आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.